भरलं का राधा सगळं त्याच्यात? पिशवी भरली नीट नाटकी? हा आई, सगळं भरलं पिशवीत. आणि काही राहिलं असलं तर पाहून घ्या, नाही तर मग परत विसरून जायचं. काय काय म्हणते तू? पाहून घ्या म्हणजे? तुला सांगितलं होतं तेवढं भरलं का नाही तू? हां, तुला सांगितलं होतं तेवढं भरायचं ना. काय मुसण्यानेच बोला त्या. हां, जशी मी यांची सून झाली नाही, माझ्या सासू झाल्या.
अगं शांती, कुठे जात नाही तर शांतला जाय बाबा. तुझ्या आईने नुसतंच तुझं नाव शांती ठेवलं काय? हां, आणि जरा पण शांत नाही तू, शांतता घेतच नाही.
तुम्ही ग बसा, तुम्हाला काय माझ्या कसं सुचती तुम्हाला न-
हा बाई, पण मला सुट्टी ना आज रविवारची. आपण दोघं बी जाऊ ना गाडीवर, जाऊ मावशीकडे, येऊ पटकन. हां, कशाला वसवस करू राहिली?
नको नको, काय गरज नाही. आहे ना सरकारच्या गाड्या, आहे ना याच त्या त्या असून कशाला पेट्रोल जाळायचं? हां, पेट्रोल काय फुकट येतं काय? हा ना, यांना कळतच नाही. आणि ते पण बाहेर अर्ध तिकीट आहे, जावा एसटीने जावा. आणि वाटलं तरी ना तर महिनाभर राहा, आराम करा मावशीच्या इथं. हां, महिनाभर राहते मी. तू तर काय मला ना घराबाहेर काढायच्याच माझं राहते ग. आज जाते आणि परवा परत येते. पोरांवर चांगलं लक्ष द्या, नाही तर मी गेले का बसा नवऱ्याला चिटकून. पोरं कुठं फिरत्या, काय करीत्या त्याच्यावर नाही लक्ष द्यावा. नको सोन्या, लय लांब जायचं बाबा, इष्टीन जायचं, कुठे येतो? नको नको, लय लांब जायचं, तुला पुढच्या वेळेस घेऊन जाईन ना मी. हां.
आणि ते मग रडू राहिलं तर जाय ना घेऊन, तुला बी सोबत होईल. हां, जाऊ दे, जाय त्याला घेऊन.
नको नको, लय लांब जायचं आहे आणि पोराची बहीण दगदग येईन, दुखणं बिखणं. अं, सोन्या, मी तुला आहे ना दहा रुपये देते. हा, मम्मी पैसेच राहतो. हा, चलो या मला स्टँडवर सोडून. इतक्या लांबपर्यंत नाही चांगलं होणार बाई माझ्याने, माझ्या गुडघे दुखात्या. हा, तुम्हाला सांगता सांगताच विसरले मी. मला येऊपर्यंत ना करंजा करून ठेवा, म्हणजे सोन्याच्या इकडे आहे ना पाट्या द्यावा लागेल. मग बाकीचं आपण नंतर करू मी आल्यावर, बरं का?
अगं शांती, घे ना बसवून. अगं एसटी जाईन निघून, मग मग तुला लय वेळ थांबावं लागेल ना. फोनवर बी सांगता येईल काय करायचं आणि काय नाही.
लईच बनलेली म्हातारी बाई, चालली तरी कान फडकूनच चालली. तिला वाटतं मोकळ्या असल्या ना नवऱ्यापाशी बसत्या. हिला एवढंच कोड आहे सोन्यांचं, तर मग पोरांचे लग्न तरी कशाला केले बाई? लग्नच नाही करायचे ना. येऊ का शीतल? राधा, पोरांवर चांगलं लक्ष द्या आणि सांगितलं तेवढं काम करा.
अगं शांती, मी काय म्हणतो, गेलो असतो आपण दोघं पण गाडीवर, कशाला वसवस करून घेते एसटीनी?
अहो तुम्हाला नाही कळत, जर आपण दोघातून एक बी घरी नसलो ना तर ह्या गावात आणि ना नवऱ्यांचे कानं भरून भरून त्यांना हुशार करीत्या आणि मग घरात लागत त्या भांडणं.
अगं मग सोबतीला सोन्याला तरी आणायचं ना, सोन्याला आणलं असतं तुला सोबत राहिलं असतं. हां, सोन्याला बी नाही आणलं.
सोन्याला कशाला आणू? म्हणजे पोरांना घेऊन येते सांग आणि त्या गावात आणायला देते मोकळं सोडून. म्हणजे मग पोरं नसले म्हणजे मग त्यांना काही टेन्शनच नाही. मग दिवस ना रात्र त्या नवऱ्यापाशी बसते, कामधंदा उशिरा का होईना पण पंचायती करायला. त्याच्यामुळे नाही आणलं सोन्याला. तुम्हाला नाही कळत.
बापरे शांती, तुला चाप्टर बाबा, लय चाप्टर. तुझ्यासारखी चाप्टर बाई मी कुठंच नाही पाहिली. लय पुढचा विचार करीत तू.
<laughs> राधाचं काही नाही बरं का, पण ती शीतलच लय मक्कार हो, लय मक्कार. माझा तर एवढा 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 सुद्धा भरोसा नाही त्याच्यावर बाई. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे तर मी झक मारली माझी इष्टी नाही.
हा इथंच थांबा, इथंच थांबा, इथंच सोडा मला.
का म्हणलं इथंच थांबा, तुला आतमध्ये स्टँडपर्यंत नेऊन सोडितो ना, कशाला इथंच थांबा? हां
तुम्ही जा पटकन घरी, मी जाते बरोबर लागल निष्ठे तवा. तुम्ही पटकन घरी जा, आज आहे ना रविवार आहे, दोघं पोरं घरीच आहे.
मग काय झालं त्याच्यात? पोर घरी दर रविवारी पोर घरी राहते, मग त्याच्यात काय एवढं?
तुमची ना लई मंद बुद्धी बाई, तुम्हाला मगाशीच सांगितलं ना मी, हां तरी तुमच्या डोक्यात नाही बसत आहे ना.
हा गं, पण तुला गाडीत बसून देतो ना. हां काय होणार आहे पाच दहा मिनिटांनी?
नको नको, जा तुम्ही घरी जा, बरोबर जाईन मी, आता गाडी लागन, तुम्ही घरी जा बरं आधी पहिलं. हा गो बाई, हीच गाडी लागलेली ना, मी कमून याडवानी इथं उभा राहिली. हां लगेच गाडी आहे ना मला. चल बाई चल शांता, गाडी निघून गेली तर अवघड होईल, चल लवकर. बाई भेटली हो बाई एकदाची जागा, पुढं फुल गाडी भरलेली, मागं तरी बरं झालं जागा भेटली, नाही तर लय हाल झाले असते, इथून तिथून उभा राहून जावं लागलं असतं ग बाई.
हो बाई, तिथं नको बसू, तिथं नको बसू, ती रिझर्वेशन आहे ती जागा. हा तिथं ना प्रवासी येऊन बसणार आहे, त्यांनी रिझर्वेशन करून ठेवलेलं आहे. ते या सीट सोडून आणि इथे येऊन बसा, नाही तर मग इथं तुम्ही येऊन बसा ना, मग तुम्हाला आहे ना इथून तिथून उभं राहावं लागेल बरं का.
मग कुठं बसू भाऊ मी? हां सट आल्यावर बघता येईल मग बघा.
मग ते सीट सोडून इथे येऊन बसा, इकडून खिडकीकडून का बसा ना तुम्ही.
बरोबर आहे बाई, बस ते तिथं जाऊन, नाही तर काय हायव जाईन आणि दैव जाईन, मग राहावं लागेल मला इथून तिथून उभा. बरं झालं भाऊ तुम्ही मला जागा दिली हो, लय चांगलं होईल ना हो तुमचं.
तुम्हाला कुठं जायचं आहे?
मला आहे ना माझ्या बहिणीकडे जायचं आहे, त्याच्यामुळं काय करीता बहिणी बाळा काय सोडता येते का?
तुमच्यासोबत पण नाही आलो का? तुम्ही एकट्याच आले का?
नाही नाही कोणी नाही आलं, मी एकटीच आले. मग कशाला लागत कोणी संग? <laughs>
बाई तुम्ही खूपच छान हसतो. हां लय भारी हसत हो तुम्ही.
तो हात काढा आधी, आधी माझ्या अंगावरचा हात काढा तो, आणि तुम्ही एवढं बारीक लक्ष कशाला देऊ राहिले माझ्यावर? हां हसणं काय मी एकटीच हसू राहिले, सर जुने हसते, आणि माझ्याच हसण्यात काय एवढं?
नाही हो, मी असंच बोललो, तुम्हाला राग आला का? हां
मला ना या म्हाताऱ्याचं काही नियत चांगली नाही वाटत. आता ना हे म्हातारं म्हणतं ना तसे तसेच मी ना याची ना उत्तरं देते, याच्या मनासारखंच बोलते. मी एकदा एसटीमधून खाली उतरले का मग शांताबाईचा दणका याला दाखवते आता मी. <laughs> मला काही नाही वाईट वाटलं, काही नाही वाईट वाटलं. कशाचा राग? काय राग बिग नाही आला मला, काय राग नाही आला.
<laughs> तुम्ही एकट्या रुसून तर नाही चालले कुठं? एकट्याच निघले म्हणून म्हणून राहिलो. कोण रुसून चालले काय तुम्ही?
<laughs> हा मी रोजूनच चालले, माझ्या नवऱ्याचे आणि माझे भांडणं झाले म्हणून आहे ना आता मी रोजून चालले, माझ्या बहिणीकडे चालले मी रोजून. आता आहे ना या डांगऱ्याला आहे ना खाली उतरल्यावर दाखवतेच मी, याने लय पंचायती लावल्या, याला आहे ना चौदा रत्न दाखवावंच लागेल आता.
चला उतरायचं ठिकाण आलं, चला अं, चहा बी पिऊ. हम्म, हम्म, चला चहा पाहिजे तुम्ही तुम्हाला.
<laughs> आलं का ठिकाण आलं? थांबा आलं का? एसटी थांबली का? <laughs>
चला ना तुम्हाला चहा पाहिजे तो, चला. हम्म, चला रुसून बिसून कुठं जाऊ नका, चला चहा पाहिजे तो तुम्हाला. हां मी आहे ना.
तुम्ही उतरा तर खरा, मग येते ना मी, चहा बी पिते, चला तुम्ही उतरा ना मग. या म्हाताऱ्याला वाटलं इष्टीत मी शांत बसले म्हणून मी येडी बिडी काय भोळी बिळी काय. हां या अशा अशा म्हाताऱ्यांना जर असे चाळे सुचले हां तर कसं व्हायचं? हां म्हातारा जीव झाला तरी त्याच्या अंगात किती चाळे, आता खाली उतरते मग याला दाखवते, याचा चहा काढते सगळं काढते. हां काय पंचायता लावल्या होत्या यांनी.
चला ना चहा प्यायला चला ना, तुम्हाला म्हणून चहा पाहिजे तू.
माझा हात तर सोडा, येते ना मी चहा प्यायला, तुम्ही चला ना पुढं तर चला तुम्ही. धर ग बाई एवढी पिशवी धर बरं, मला चहा पिऊनच तर फक्त एवढी पिशवी सांभाळ. मला म्हणतो डांगऱ्या चहा प्यायला चल, आणि रुसून चालली का इकडे हात लावून तिकडे हात लावून, डांगरा झाला तू, तुला लाज नाही? मला म्हणून राहिला रुसून चालली का, रुसून चालली असली तर कुठे जाऊ नको, नाही सांगा चाल. काय रे काय बिगर राहिलं का? हां काय झालं मावशी, कमून संताप करून राहिला एवढा, कमून संतापल्या तुम्ही? हा गं एवढा डांगरा इथून तिथून नेसता, इकडून हात लाव तिकडून बोट लाव, कुठं रुसून चालली का कुठं आमकं चाललं, मी आहे ना चहा पाहिजे तो. हां बळजबरी जवळ बसायला लावलं आणि त्यांनी खोलपटा काढला, अगं याचा म्हातार जीव झाला, तुला शोभत का? हां सांग करशील का असं, सांग सांग. हां डांगऱ्या, हां तुला लाज आहे का? हां तो म्हातारा जीव झाला, हां तरी पण तू सुधारला नाही. हां तुझ्यासारखे म्हातारे असे करायला लागल्यावर कसं होईल? हां लेकी बायांनी कसं वागायचं? का रे डांगऱ्या, तुला वाटलं मी येडीच आहे काय? मी फक्त ना स्टँडाची वाट पाहत होते, तुला इंगा दाखवायचाच होता. हां तिकीट पुढचं आहे नाही सांग, इथंच उतरून घेतलं, तुला काय वाटलं मी एवढी भोळी काय? हां लेकी बाईने कसं वागायचं रे? हां डांगऱ्या. मावशी याला आहे ना पोलिसाच्या हवाली द्या करून, याला पोलिसाच्या हवाली द्या करून. नाही नाही याला पोलिसाच्या ताब्यात नंतर द्यायचं, आधी ना झोडपून मोकळं करायचं बरं का, झोडपून मोकळं करायचं. हे पोलीस नंतर, आधी ना आपल्या हाताचा यांना ना चांगला चमत्कार दाखवायचा. काय बाया बी कमी नसते, बाया काय येड्या नसते, येड्यात काढी त्या बायांना. हां
मला माफ करा, मला माफ करा, चुकलो मी, मला माफ करा, मला माफ करा.
मैत्रिणींनो, मी बरोबर केलं का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पोरींनो अशा टायमाला बघत नाही बसायचं, मदत करायची. हां असं बघत बसल्यावर मग समोरच्याचा जीव कसा वाचन? हां असं बघायची भूमिका नाही घ्यायची, मदत करायची समोरच्याला. हां.